तर भेटूयात आता लगेच पुढे जाऊन. तर झालं असं ना की जो टनलमधून रस्ता जातो ना तो पूर्णपणे बंद करून ठेवलाय. वस्ती आहे आणि भरपूर साऱ्या ह्या लॉन्च लागल्या आहेत म्हणजे. तर भेटूयात आता लगेच पुढे जाऊन. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो जैतापूरच्या खाडीवर. तर ही बघा मित्रांनो जैतापूरची खाडी बॅक कॅमेऱ्यात अशी दिसते. आणि इथे समोर बघा मस्त वस्ती आहे आणि भरपूर साऱ्या ह्या लॉन्च लागल्या आहेत म्हणजे आपल्या मच्छीमार बांधवांच्या. म्हणजे इथून समुद्र अगदी जवळ आहे. म्हणजे दांडे बीच आपण जो आता गेलो होतो दाखवला, त्याच्यात थोडंसं पुढे आल्यानंतर ही खाडी आहे. आणि लॉन्ची पण बघा किती आहेत मस्तपैकी, म्हणजे किती भारी वाटतंय, किती सुकून आहे जागेमध्ये, एकदम भारी म्हणजे भारी वाटतंय. आपली इथे ब्ल्यू, या बाजूला धम्मदीप, या दिशेला आपलं देवगड आणि या पुलाच्या दुसऱ्या बाजूला खाडी एवढी मोठी आणि अशी दिसते, म्हणजे खूपच भारी वाटतंय. म्हणजे ना बस इथेच थांबावं असे काही ठिकाण आहेत, तासन तास इथे थांबावं अशी जागा आहेत. बघा ना किती छान वाटतंय. हा हा, हवा पण मस्त सुटली आहे, किती लागली आहे, फाट पण पडले बघा किती मध्ये मध्ये. त्या बाजूला बघा, खूप छान वाटतंय मस्तपैकी, म्हणजे मस्तपैकीच वाटतंय. आपण इथून जायचो पण कधी थांबण्याचा योगायोग नाही आला. आता ब्ल्यूला मुंबईला न्यायच्या निमित्ताने योगायोग आलाय की आपण इथून प्रवास करतोय आणि मस्त थांबत थांबत चाललोय. भरपूर वेळही झालाय पण ठीक आहे, आता तेवढंच आठवणी पण राहतील भरपूर साऱ्या. खूपच छान वाटतंय, म्हणजे सांगू नाही शकत मी. आणि आपण आता फिशिंगचा जो सेटअप घेतलाय ना, तर आपल्याला अशा ठिकाणी यायचंय फिशिंग करायला पण त्यावेळी पण भरपूर वेळ घेऊन यावा लागेल, कारण बऱ्यापैकी लांब आहे आपल्या घरापासून हे अंतर, म्हणजे आपल्या गावापासून. तर बघू भविष्यात कधी योगायोग आला, योगायोगच म्हणता येईल, कारण आपण ठरवून काही गोष्टी केल्या ना तर होत नाहीयेत, तर योगायोगानेच होतात. बघू जर तुमची पण साथ असेल तर आपण नक्की या ठिकाणाला येऊ.
आणि आता आपण ज्या बीचवर आलो म्हणजे दांडे बीच झाला किंवा त्याच्या अगोदर आंबेरी, तर तिथले कोण कोण असाल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा की आम्ही इथले आहोत. म्हणजे कधी कधी कुठल्या कुठल्या निमित्ताने आपलं भेटणं सुद्धा होऊ शकतं, थोडीफार माहिती पण मिळेल आपल्याला तुमच्या इकडची. तर आता थांबतो थोडा वेळ इथे आणि नंतर पुढे जाऊन भेटतो तुम्हाला. मित्रांनो आपण आहे ना पोहोचलो आता आडिवऱ्यामध्ये, आडिवरे रत्नागिरीमध्ये. आणि इथे आतल्या साईडला ना एक देवीचं मंदिर आहे खूप छान असं. आता आपल्याला तिकडे जायला वेळ नाही भेटणार आहे, पण आपण नेक्स्ट टाइम हे बघा इथे हे महाकाली देवीचं मंदिर होतं. आपण नेक्स्ट टाइम काहीतरी इथे नक्की भेट देऊ. आता आपल्याला वेळ पण झाला, अजून 2-3 ठिकाणी पुढे थांबायचं आहे, तर आता आपण पुढच्या ठिकाणीच थांबूया. या ठिकाणी आपण मंदिरामध्ये ना नेक्स्ट टाइम पुढच्या वेळी येऊ तेव्हा भेट देऊया. तर आडिवऱ्यामधून जर कोण बघत असेल ना हे व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो आपण आलो आता गावखडी समुद्र किनाऱ्यावर. हा बघा, हा सुद्धा खूप सुंदर असा किनारा आहे समुद्राचा आणि फेमस असा आहे. तर आपण इथे थांबणार नाहीये, पण पुढे जाऊन ना पुढे गाडी त्याच्यावर थांबूया आपण. दमदरीत चाललाय बघा पळत. तर मित्रांनो आपण आता पोहोचलोय पूर्णगड खाडीच्या इथे, पूर्णगड किल्ला. हे बघा या साईडला पूर्णगड किल्ला बहुतेक तिथेच आहे, कारण भिंत दिसते किल्ल्याची. कारण इथून जाताना आहे ना पुढे लेफ्ट टर्न मारला की पुढे जावं लागतं किल्ल्यावर, बहुतेक तिथेच असेल किल्ला पूर्णगड. तर या दिशेला ना इकडे समोर आहे पूर्णगड किल्ला, हे पूर्णगड खाडी आणि हा समुद्र किनारा सोबतच लागून. पाणी बघा कसं मस्त चमकतंय आणि खूप छान असं आहे. ही पण खाडी, या बाजूला वस्ती आहे. या दिशेने आपण आलो.
खूप मस्त आहे, वस्ती आहे इथे, जेट्टी आहे आणि या बाजूला ही घरं अगदी खाडीला म्हणजे खाडीच्या पाण्याला लागूनच एकदम भारी म्हणजे भारी मस्तच वाटतायत. आणि या बाजूला असं काही दृश्य खाडीचे ना पूर्ण जागा तिथपर्यंत आहे, म्हणजे ओलावा तुम्हाला दिसत असेल. माझ्या मते भरतीच्या वेळी जेव्हा पाणी पूर्ण भरतं ना तेव्हा तिथपर्यंत भरत असणार, पण आता केवढं खाली झालं बघा पाणी. तर बघितलं ना किती मस्त वाटतंय, म्हणजे इथे आपण खूप वेळ राहू शकतो. असंच आता प्रत्येक ठिकाणी तेच वाटतं की आपल्याला खूप वेळ इथे राहता येईल, राहता येईल, राहता येईल, राहू शकतो आपण. हे वाव, ते धम्या, ते बघ मासे बघ, ते बघ किती अडकले. थवा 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 खांडा होता, बाप रे सही ना, कसले मासे उडत होते ना तिथे मित्रांनो. हे बघा भरपूर आहेत, भरपूर. थांबा बॅक कॅमेऱ्यात बघूया. हे बघा ह्या इथे ना माशांचा थवा आहे आणि ते मासे भरपूर ना उड्या मारत होते. गेले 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 गेले. तर ना मित्रांनो तिकडे ना माशांचा थवा होता खांडाव, आणि ते इतके वरती उडत होते ना, असं वाटत होते जाळ्यामध्येच अडकलेत. आणि प्रत्येक मासा म्हणजे भरपूरच होते, बाहेर उड्या मारत होते, ते भारी वाटत होतं बघायला, कारण ते शाईन पण करत होते उन्हामध्ये. तर खूप भारी असा प्रवास होतोय. आता पुढे एक दोनच ठिकाणं उरली आहेत, ती झाली ना की आपण नेहमीच्याच रस्त्याला लागणार, म्हणजे mumbai Goa highway आपला जो रेग्युलर आहे तो. मग तिथे काही दाखवण्यासारखं काहीच नाही, कारण तो जुना होता तेव्हाच भारी होता. आता त्याचं रुंदीकरण केलंय, झाडं वगैरे तुटली आहेत, त्याच्यामुळे सावली पण नाही रस्त्याला आणि कुठे थांबू पण शकत नाही आपण. तर कुठे तिथे भेटला आपल्याला शांत जागा तर आपण थांबू, नाही तर मग जिकडे जिकडे आपण एक ब्रेक घेऊ तिथे तिथे आपण भेटत जाऊ. तर पुढे एक दोन ठिकाणं बाकी, तिथे गाठभेट होईल आपली, त्यानंतर मग पुढे जसं भेटेल तसं शूट करेन मी आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तर मित्रांनो आपण आता पोहोचलोय पावसला. ही पावसची बाजारपेठ, हे देखील एक मस्त सुंदर असं गाव आहे. बाजारपेठ पावसची, आणि हा पावसचा ST depot. गालपरी पण उभी आहेत.
धम्मदीप साहेब जेवताय. तर मित्रांनो, आपण आहे ना इथे पाठीमागे जेवलो आताच, वाजले दुपारचे 3. थोडा वेळ थांबूया. आणि इकडे बघा, हा रस्ता पावसवरनं वरती येतोय, हा सरळ लांजाला जातोय. आणि बरोबर इकडे ना हा टर्न बघा, एकदम डेंजरस आहे इकडे. आणि हा सरळ गेला रत्नागिरीला जायचं आपल्याला इकडे रत्नागिरीला. लालपरी बघा, जीव काढत काढत येईल वरती, तरी पण प्रवाशांना ने आण करते. आली, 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 आली. आहे पावर आहे. बॉडी स्ट्रक्चर थोडंसं रिपेअर केलेलं आहे, पण इंजिनमध्ये जान अजून पण आहे. तर चला पुढे जाऊयात आणि नंतर तुमच्याशी गप्पा मारूयात. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय भाट्ये बीचला. अगदी सेम मागे गावखडीचा जसा बीच येईल ना तसाच सेम दिसतो हा. तिथून आपल्या गावावरून इकडे येताना हा बघा. आता आपण भाट्ये बीचला पोहोचलोय, म्हणजे ऑलमोस्ट आपण रत्नागिरीमध्ये एंटर केलंय. मित्रांनो, आपण आहे ना रत्नागिरीमध्ये बाजूलाच असलेल्या भाट्ये बीचच्या बाजूला लागून असलेल्या खाडीवर पोहोचलोय आणि आपण ब्रिजवर आहे. ब्रिजला सुंदर कलर देखील केलाय. या साईडला पाठीमागे खाडी आहे इकडे, आणि इकडे जिकडे खाडी समुद्राला जॉईंट होते. खाडीचा भाग बघा केवढा रुंद आहे, म्हणजे बऱ्यापैकी खूपच मोठा असा भाग आहे समुद्राला जॉईंट होताना. आणि आपण इकडून आलोच आता येताना. हा आहे भाट्ये बीच. म्हणजे इकडे भाट बघा ना कशी मध्येच पडली आहे, एकदम पाणी तिथे सुकलंय, पूर्णपणे जमीन दिसते. म्हणजे पात्र भरपूर मोठे आहे. ती बोट पण बघा कशी आता इथून अशी गेली फिरत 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 ती समुद्रामध्ये जाईल, कारण मध्ये पाणीच नाहीये. आणि मस्त एकदम त्या बाजूला सुद्धा आहेत लॉन्च लागले. त्या बाजूला जाऊन एकदा शूट करूया. थांबा, रस्ता क्रॉस करावा लागेल, गाड्या भरपूर आहेत.
तर आपण या बाजूला आलोय आणि इकडे बघा केवढं मोठं पात्र आणि इथे लॉन्च बघा केवढे आहेत, बऱ्याच लॉन्च आहेत इकडे, मोठ्या मोठ्या लॉन्च आहे बघा या साईडला शेडमध्ये ठेवल्या आहेत. तर मित्रांनो, आपण आता थेट निघत आहोत मुंबईच्या दिशेने. आपला जो गावागावांमधूनचा प्रवास होता ना तो इथे थांबलाय. तर आता पुढे आपल्याला काही जास्त दृश्य दिसेल असं वाटत नाहीये. आता यापुढे ना आपण थेट पूर्ण पॅक होणार आहे आणि थेट सुसाट निघणार आहे. सुसाट म्हणजे जास्त स्पीडने नाहीये, म्हणजे आता जास्त न थांबता आपण फार गरज लागली तर थांबणार आहे. टी ब्रेक वगैरे ब्रेक घेतल्यावर तेव्हा तुमच्याशी आता डायरेक्ट मी भेटेन. तर भेटूयात आता पुढे, बघू कुठे कसं काय थांबणं होतंय, तर त्या ठिकाणी जाऊयात आणि भेटूयात लगेच.
आपण आहे ना आता पूर्ण पॅक झालोय, कारण पुढे रस्ता पूर्ण ना खराब आहे, म्हणजे धूळ इतकी प्रचंड उडणार आहे ना, त्यामुळे पूर्ण पॅक झालोय आता. आता चला पटापट जायला निघूयात आता.
तर मित्रांनो, आपण आहे ना आता हातखंब्याच्या पुढे आलोय आणि प्रॉब्लेम असा आहे की आता रस्ता ना भरपूर खराब भेटणार आहे. त्याची सुरुवात आपल्या सिटीमधूनच झाली रत्नागिरीच्या. इतका रस्ता खराब आहे, इतका रस्ता खराब आहे, म्हणजे रस्ताच नाही असं झालंय. तर आता ना आपल्याला एकंदर संगमेश्वर जाईपर्यंत रस्ता खूप खराब भेटणार आहे. तर आपल्याला हळूहळू जायचं आहे. आणि वाजलेत आता 5 वाजले ना, 5 सव्वा 5. आता टाइम पण झालाय, 5 वाजलेत बरोबर आणि थंडावा पण जाणवायला लागलाय. आता घरी जायला पण वेळ होणार आहे, थंडी जर पडली तर भरपूर वेळ जाणार आहे आपल्याला हळूहळू हळूहळू. तर पुढे आता गेल्यावर भेटूयात काही वेळातच.
तर मित्रांनो, हा जो संगमेश्वरचा रस्ता आहे ना हातखंब्यापासून पुढे बावनदीपर्यंत पूर्ण खराबच आहे. पण बावनदीच्या पुढे जेव्हा आपण येतो ना तेव्हा बऱ्यापैकी रस्त्यावर पॅच आहेत आणि बऱ्यापैकी रस्त्यावर खड्डे पण आहेत, म्हणजे काम चालू आहे.
तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय चिपळूणला आणि चिपळूण रेल्वे स्टेशन आहे ना जस्ट इथे थोडं पुढे आहे, त्या बाजूने पुढे थोडंसं एक 3-4 मिनिटावर आहे. आणि आपण HPच्या पंपवर थांबलोय, पेट्रोल पंपवर. धम्मदीपच्या बाईकमध्ये पेट्रोल भरायचं होतं, त्यासाठी धम्मदीप थांबलाय आणि आपण ब्रेक पण घेतलाय. बरंच अंतर हा बघा आला. भरला? किती भरला? कितीचा? 400 भरला, म्हणजे बऱ्यापैकी रिकामी झाली. अच्छा ओके. पेट्रोल होतं बाईकमध्ये, पण म्हटलं आता भरून घ्यावं, आता बाजूलाच तर आहे आणि थोडा ब्रेक पण घ्यायचा होता, तर थांबलोय. आता इथं 5-10 मिनिटं थांबू आपण आणि थोडासा आराम करू, विश्रांती करू जरा. पाठ पण थोडीशी वळली आहे. आता यापुढे आपण डायरेक्ट जेवणासाठी थांबू.
तर मित्रांनो आपलं जेवण सुद्धा झालंय बघा इथे. तर आपण निघालो होतो बाहेर आणि तेवढ्यात ना इथे शेकोटी लावली आहे. हे बघा मस्तपैकी येईपर्यंत भरपूर थंडी वाजली, एकदम म्हणजे एकदम थंडी वाजत होती. इथे थंडी वाजत नाही पण पायांना आणि हाताला पुढे भरपूर थंड थंड लागत होता. जरा शेकोटीचा आस्वाद घेऊया. हा हा हा, बरं वाटतंय, फार बरं वाटतंय, कारण पुढे पण आता अजून थंडी लागणार आहे. मस्त वाटतंय, जरा शेकोटीचा आनंद घेतो, आस्वाद घेतो, चार्ज होतो. तुम्हाला भेटतो निघताना.
फुल नाईट रायडिंग चालू आहे मित्रांनो, एक नंबर मजा येते. थंडी पण इतकी वाजते ना, म्हणजे आता हॉटेलमधून निघालो तेव्हा भरपूर थंडी वाजत होती, कारण पूर्ण शरीर गरम झालं होतं शेकोटीने. पण आता एक 10 मिनिटं झाली, टेम्परेचर बरोबर बॅलन्स झालंय शरीराचं पण. त्यामुळे आता काय थंडी इतकी वाजत, त्यामुळे आता काय थंडी इतकी वाटत नाहीये. तुम्ही रोड बघा, एक नंबर फुल नाईट रायडिंग. मित्रांनो आपण आहे ना बरोबर कशेडी टनलला जो रस्ता जातो ना तिकडे आलोय बघा पाठीमागे. या बाजूने आपण कशेडी टनलला जातो मागच्या साईडने, आणि हा आपला जुना कशेडी घाटातून जाणारा रस्ता या बाजूला. तर झालं असं ना की जो टनलमधून रस्ता जातो ना तो पूर्णपणे बंद करून ठेवलाय. आता का ते माहीत नाहीये, पण आता समजत नाही काय करायचं, कारण इकडे तर खड्डे भरपूर आहेत, पण ऑप्शन नाहीये. सगळ्या गाड्या याच दिशेने जात आहेत.
हा ऑप्शन हा.
ओके ओके, त्या बाजूने वाटतं. ओके आहे त्या बाजूने. दोन एक बाईक गेली आता आतमधल्या साईडने, पण आपण एकदा विचारूया, कन्फर्म करूया त्यांना. दादा रस्ता बंद केलाय का? थांबा जरा आपण. तर मित्रांनो झालं असं की आपण त्या दादांना विचारलं काय झालंय, तर ते बोलले की गर्डर काढायलाच ते आले होते, कारण दिवसभर काम चालू होतं आतमध्ये कशेडी टनलच्या इथे ना, तर त्यामुळे रस्ता बंद ठेवलेला. आणि ते बघा पाठीमागे तुम्हाला दिसत असेल जे गर्डर आहेत ना मागे आडवे लावलेले ते आता काढतायत. तर बरं झालं आपण राईट टाईमला आलो आणि ते राईट टाईमला आपल्याला भेटले, तर आपल्याला घाटातून जावं लागलं असतं आणि घाटातला रस्ता ना खराब आहे. तर आता रस्ता सुरू केला आहे, तर जाऊया आता आपण बोगद्यामधूनच, आपला थोडा वेळ पण वाचेल. तर चला मग पुढे जाऊन भेटूयात. मित्रांनो आपण कशेडी टनल मध्ये आलोय आणि खूप भारी वाटतंय, एकदम लाईटच लाईट आहे.
एक नंबर उजाला झालाय. आता बाहेर निघाल्यावर परत काळोख होईल. ही बघा दुसरी बाजू. तर मित्रांनो 2:30 वाजलेत आणि आपण आता पोहोचलोय मानपाड्याला. इथून दिव्याला रस्ता जातो, तर धम्मदीप इथून जाईल दिव्याला आणि मी जाईन कल्याणला. तर थंडी भरपूर वाजत होती, त्याच्यामुळे मध्ये कुठे शूट नाही केला, सरळ सरळ रस्ता पकडला आणि पटापट निघून आलो आपण. आता पटापट घरी जाऊयात आणि घरी जाऊन ब्लॉगला एंड करूयात. आपलं पेट्रोल पण किती संपलंय ते पण आपल्याला बघायचं आहे गाडीमधून. तर धम्याला करूया बाय बाय. चले निघते आता इथून. धम्याला बाय पण केलाय घाई घाई नाही, कारण हात बीत सगळे एकदम थंड झाले अंग. तर घरी जाऊन भेटूया आपण आता बिल्डिंग खाली.
तर फायनली मित्रांनो घरी आलोय. हे बघा आपल्या बिल्डिंगच्या खाली, आणि ब्लूला पण पार्क केलंय. तर ब्लूचं ना पेट्रोल बघा किती संपलंय. आपण येताना फुल केली होती टँक, पण आता किती संपलंय ते तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवतो. बघा, हे बघा आपल्या ब्लूचं एवढंच पेट्रोल संपलंय. बघितलं ना आपल्या ब्लूचं पण किती पेट्रोल संपलंय, एकदम कमी, अर्ध्यापेक्षा जास्त पेट्रोल टाकीमध्ये अजून आहे. तर एव्हरेज किती दिलं ब्लूने ते माहीत नाही आपल्याला, काढावं लागेल, चेक करावं लागेल. तर आता घरी जातो आणि तुमच्याशी सकाळी ना सविस्तर बोलतो. तर मित्रांनो आता आहे ना सकाळहून दुपार पण झाली आहे आणि आपण काय लेट नाही उठलो, सकाळी लवकरच उठलो, कारण नेहमीप्रमाणे जाग येतेच. कारण रात्री आपल्या यायला 3 वाजले, सगळं आवरेपर्यंत 3:30 झाले. आणि सकाळी उठल्यावर मग आपल्या ब्लूला वॉश केला आणि विहानला स्कूलला पण सोडायचं होतं, ते सोडून आलोय आपण. पण अजून ना प्रवासाचा थकावटपणा अजून शरीरात आहे, कारण असं की प्रवास तर झाला चांगला आणि मध्ये फक्त 1-2 पॅच होते ना ते संगमेश्वर आणि रत्नागिरीमधले, तिकडे फक्त भरपूर कंटाळा आला. आणि नंतर रात्री 5-5:30 नंतर जी थंडी सुरू झाली, रात्री म्हणजे संध्याकाळनंतर 5-5:30 नंतर जी थंडी सुरू झाली ते अगदी घरी येईपर्यंत थंडीच लागत होती. आणि त्याचं कारण पण असं की आपण रात्रीचा जो बाईकवरचा प्रवास आहे ना तो पहिल्यांदा केलाय आपल्या आयुष्यामध्ये. आपण दिवसालाच प्रवास करतो, पण रात्रीचा जो आहे प्रवास तो आपण कारने खूप वेळा केलाय. आणि कारमध्ये काही इतकं थंडीचं काय जाणवत नाही किती थंडी आहे किंवा काय, पण बाईकवर पहिल्यांदा प्रवास होता आणि काय कॅरी करावं लागतं, कसे कपडे घालावे लागतात ते काय आपल्याला माहित नव्हतं. आपण रेग्युलर टी शर्ट आणि पॅन्ट घातली, त्याच्यावरती आपलं स्वेटर होतं आणि तोंडाला फक्त मास्क होता आणि वरती हेल्मेट, बस. आपले पाय पण मोकळेच होते, सँडल होते पायामध्ये, त्याच्यामुळे पूर्ण थंडीने अंग असं थरथरवलं एकदम येईपर्यंत.
त्यामुळे असा अजून थकावटपणा अजून शरीरामध्ये आहे. आणि सांगायचं झालं तर हा व्हिडिओ पण तुम्ही बघितला असेल, 1, 2 किंवा 3 पार्टमध्ये आलाय. आता हा नक्की मला माहित नाही किती पार्ट होतील, 1 किंवा 2 पार्ट तुम्ही अगोदर पाहिला असेल आणि हा शेवटचा पार्ट आता मी इथे सांगतेकडे नेत आहे. आणि सांगायचं राहिलं महत्वाचं की हा जो प्रवास आहे तो आपण नेहमी करतो, पण बाईकवर पहिल्यांदा केल्यामुळे ना आपल्याला थांबायला भेटलं आणि सोबत फॅमिली नसल्यामुळे आपण हवा तेवढा वेळ तिथे थांबू शकत होतो. आता व्हिडिओ पण मी इथेच थांबवत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स देखील करा. कमेंट्स करून तुम्ही सांगू शकता की तुम्हाला कसे व्हिडिओ वाटतायत आणि तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील त्याही तुम्ही देऊ शकता, तर मी पूर्ण करण्याचा जरूर प्रयत्न करेन. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.